मालेगाव शहरातील नामपूर रोड येथील पार्टी लॉन येथे एक अंगावर काटा आणणारी घटना घडलेली आहे, ज्यामध्ये एका चिमुकल्याचा जीव त्याच्याच युक्तीमुळे वाचलेला आहे. एवढंच नव्हे तर त्या चिमुकल्याने जी समय सूचकता दाखवली त्याने बरीच हानीही टाळली आहे. नामपूर रोड येथील पार्टी लॉन येथे एका कार्यालयात मोहित अहिरे हा मोबाईलवर गेम खेळत होता. त्यावेळी त्या कार्यालयाचं दार हे उघडं होतं. तेव्हा अचानक बिबट्या घुसला. तेव्हा बिबट्या आत घुसला तेव्हा त्याचं बिबट्याकडे लक्ष गेलं नाही, पण जेव्हा बिबट्या थोडासा आत गेला त्यावेळी मोहितने त्याला पाहिलं. सुदैवाने सोफावर बसलेला मोहितकडे बिबट्याचं लक्ष गेलं नाही आणि तो सरळ पुढे जात राहिला. याचवेळी मोहितने जसा बिबट्या पुढे सरकला तसा सोफ्यावरून खाली उतरला, कार्यालयाच्या बाहेर धूम टोकली. पण याचवेळी त्याने शिताफीने कार्यालयाचा दरवाजा देखील ओढून घेतल्याचं इथं तुम्हाला पाहायला मिळत आहे. त्याने घडलेला प्रकार वडिलांना सांगितला तेव्हा त्याच्या वडिलांनी देखील कार्यालयाजवळ जाऊन कार्यालयाचं शटर बाहेरून बंद केलं. त्यानंतर त्यांनी तात्काळ वन विभागाला पाचारण केलं. दरम्यान हा सगळा प्रकार कार्यालयातील CCTVमध्ये कैद झालेला आहे. त्यानंतर रेस्क्यू टीमने बिबट्याला ब्लो पाईप मारून बेशुद्ध केलं. त्यानंतर बिबट्याला जेरबंद करून वन विभागाचे कर्मचारी तेथून घेऊन गेले. परंतु या चिमुकल्याचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे.